शेतकरी मित्रांनो, या आंब्याच्या खोडाच्या जवळ हा जो आपल्याला भुसा दिसत आहे, हा सुरशाच्या अटॅकमुळे हा भुसा दिसतोय. हा भुसा आंब्याच्या खोडातील भुसा आहे. हे सुरशाचा अटॅक जो किडी आहे, ही किडी आपण शोधून काढणार आहोत. आपण इथं पाहू, आपल्याला इथे आळी आहे असा आपण हा पॉईंट आपण फिक्स केलेला आहे. तर इथं 100% आहे असं आपण गृहीत धरून इथं उकरून पाहू. मार्तुलच्या सहाय्याने आपण उकरून पाहिलं आहे तर अशा पद्धतीने आतमध्ये आळीने घर केलेलं आहे आणि आतला भाग खाऊन हा भुसा इकडे खाली टाकलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, किती नुकसान केलेलं आहे. आपण जवळजवळ 1 फुटापासून वर आपण काढत आलेलो आहे, अजूनही आपल्याला आळी शोधले म्हणजे सापडत नाही. हे जर बघितलं तर हा डिंकासारखा चिकट द्राव पडतोय. अजून आपल्याला आळी सापडलेली नाही, त्याचा आपण शोध घेऊ. एका सुरशाच्या आळीने किती नुकसान केले पहा. शेतकरी मित्रांनो, शेवटी सापडलेली आहे. बघा इथं दिसत आहे. आपण हिला आता पकडीच्या सहाय्याने काढू. सगळेजण काढले, सगळं साल आपण काढलेले आहे. बघितले शेतकरी मित्रांनो, किती मोठी आहे, कसा आंबा राहील आपला. एवढी मोठी आळी आहे शेतकरी मित्रांनो. ह्या आळीने टोटल आंब्याची साल आतून खाल्लेली आहे. सगळा भुसा खाली आलेला आहे. हे टोटल खाल्लेलं आहे सर, अगदी खोडापर्यंत, आणि अजूनही खाली आहे. एवढी मोठी आळी निघलीच. म्हणून शेतकरी मित्रांनो, आंब्याच्या खोडाला बोर्डो पेस्टिंग करा आणि असे सुरशाचा अटॅक आहेत किंवा आळीचा प्रादुर्भाव आहेत, ह्या आळीला असं मार्तुलच्या सहाय्याने इतकं मोठं नुकसान होण्या अगोदर तुम्ही काढून घ्या. फार मोठं नुकसान या आळीने केलेले आहे. आपण आंब्याकडं लक्ष देत नाहीत, खोडाकडं लक्ष देत नाहीत, पण अशा आळ्या ह्या खोडामध्ये असतात.
शेतकरी मित्रांनो, आंबा हा फळांचा राजा आहे. सर्वांनाच आंबा खायला खूप आवडतो. आंब्याचं पीक वर्षातून एकदा येतं, परंतु आंब्याच्या झाडाची काळजी आपल्याला संपूर्ण वर्षभर घ्यावी लागते. आंबा हे बहुवार्षिक पीक आहे. आंब्याचं झाड एकदा लागवड केलं की तिसऱ्या चौथ्या वर्षी आंब्याला आंबे लागतात. पण आंब्याच्या झाडाची आपण जर काळजी घेतली नाही, दुर्लक्ष जर केलं तर आपल्याला आंबे हे पाचव्या सहाव्या वर्षी झाडं मरून जातात आणि पुन्हा आपल्याला आंबे आपल्या घरचे खायला मिळत नाही. त्याच्यामुळं आपल्या आंब्याच्या खोडांना हे जे सुरशाचा प्रादुर्भाव झालेला आहे, हा सुरशा आपण सुरुवातीपासून कंट्रोल ठेवायला पाहिजेत आणि बोर्डो पेस्टिंग करायला पाहिजे.